नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर आज आपण लेयर्सवाली बाटी आणि तुरीचं तिखट वरण कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी एक चमचा मूग डाळ आणि वन फोर्थ कप तूर डाळ घेतली आहे. आता ही स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे आणि धुवून झाल्यानंतर लगेचच आपण ही वाफून शिजवून घेणार आहोत. साधारणतः तीन शिट्ट्या करून मी ही शिजवून घेणार आहे. आणि इकडे बाटी बनवण्यासाठी मी एक मोठा कप रवा घेतला आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घेतला आहे. सारखंच रेशो घेतला आहे, रवा एक कप आणि एक कप गव्हाचं पीठ आणि एक मोठा चमचा मी दही घातला आहे. दह्यामुळे खूप छान टेस्ट येते. एक चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर चोळून घेतला आहे आणि तो देखील मी यामध्ये ॲड केला आहे. एक चमचा हळद घातले आणि एक चमचा हिंग पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे एकजीव करून मी मळून घेणार आहे. तर या पद्धतीने संपूर्ण गोळा मळून घ्यायचा आहे. आवश्यक असेल तसंच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. एक चमचा सोडा देखील मी यामध्ये घातला आहे आणि गरज पडेल तसं थंड पाणी घालून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने मळून घ्यायचा आहे गोळा. ज्या पद्धतीने आपल्या पोळीला लागतो त्याच पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने संपूर्ण मी पाणी लागेल तसं घालून हा गोळा मळून घेते आहे. तुम्हाला जसं पोळीला हलकसं आपल्याला पातळ असं पीठ बनवायचं असतो कणकेचा गोळा, त्या पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि हा गोळा मळून झाल्यानंतर लगेचच तो सेट व्हायला ठेवायचा आहे, कारण आपण त्यामध्ये सोडा घातलेला आहे तर आणि रवा घातला आहे तर रवा छान फुगतो पाण्या भिजल्यानंतर. तर तो सेट होण्यासाठी एका बाउलमध्ये मी तो ठेवणार आहे आणि झाकण ठेवून एक साधारणतः अर्धा तास मी ठेवून देणार आहे. तर अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असा हा गोळा फुगला आहे, आतमध्ये रवा व्यवस्थित फुगला आहे सोडा घातल्यामुळे. आता याच्या पोळ्या आपण लाटून घेणार आहोत. सुरुवातीला आपण गोळ्याच्या अशा लाट्या बनवून घ्यायच्या, तर संपूर्ण लाट्या अशा या पद्धतीने मी बनवून घेते आहे. तर ह्या संपूर्ण लाट्या एका साईजच्या अशा आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. संपूर्ण पिठाचा जेवढा गोळा आहे त्याच्या लाट्या मी बनवून घेते आहे. तर ह्या लाट्या का बनवायच्या ह्याची याबद्दल मी पुढे रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर हे संपूर्ण लाट्या बनवून झाल्यानंतर आता आपण याच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तर जेवढ्या लाट्या आपण बनवल्या आहेत तेवढ्या लाट्यांच्या संपूर्ण पोळ्या आपण एका साईजच्या बनवून घ्यायच्या. आता एका साईजच्या बनवल्यामुळे पोळ्या देखील एकाच साईजच्या बनणार आहे. तर हे बघा, या पद्धतीने गव्हाचं पीठ लावून संपूर्ण पोळ्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. तर लेयर्सवर या बाटी आपण बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता ह्या एकावर एक अशा ठेवायच्या आहे, हलकंसं लाटून घ्यायचं आहे. पुन्हा एकावर एक ठेवून अशा ह्या साधारणतः सात ते आठ आपल्याला पोळ्या एकावर एक ठेवून लाटून घ्यायच्या आहे.
तर या पद्धतीने ह्या लाटून घ्यायच्या आहे आणि आतमध्ये अगदी छोटी पोळी घालून मी असा रोल बनवून घेतलेला आहे आणि असा हा या पद्धतीने चिटकून असा रोल बनवून घ्यायचा आहे. तर सात पोळ्या एकावर एक ठेवून मध्ये एक छोटी पोळी ठेवून मी हे रोल असा बनवून घेते आहे. तर नेहमीच्या साईजपेक्षा अगदी छोटी अशी मध्ये छोटी घातली आणि असे दोन रोल बनवून घेतले आणि स्टीमरमध्ये ठेवून आता ह्याचे सा-, साधारणतः वीस मिनिटं छान वाफवून घ्यायचं आहे. तर वीस मिनिटासाठी हे व्यवस्थित वाफवून घ्यायचं, म्हणजे ह्या पोळ्या ज्या आपण बनवून घेतलेल्या आहेत त्या अगदी छान शि-, शिजतात. आणि इकडे आपली डाळ देखील शिजून झाली आहे. आता आपण डाळीला फोडणी देणार आहोत. तर ही डाळ अगदी वेगळी आपल्याला बनवायची आहे, थोडी तिखट बनवायची आहे. तर आता ही डाळ संपूर्ण शिजून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. एक टोमॅटो मी घेतला आहे, तो कट करून घेतला आहे. त्यानंतर एक कांदा देखील मी घेतला आहे, तो सुद्धा मी कट करून घेणार आहे. तर तो आपण डाळीसाठी फोडणीसाठी वापरणार आहोत, कांदा आणि टोमॅटो. तर कांदा देखील मी कट करून घेतला आहे. छोटे कांदे असल्यामुळे मी दोन कांदे घेतले, मोठा कांदा तुम्ही घेऊ शकता आणि एक मोठा टोमॅटो आणि दोन छोटे कांदे असं मी रेशो घेतलेला आहे. आणि अगदी बारीक असा हा कांदा मी चॉपरमध्ये कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने अगदी बारीक असा आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. कांदा कट केल्यानंतर त्याच चॉपरमध्ये टोमॅटो देखील मी कट करून घेणार आहे. अगदी बारीक आपल्याला टोमॅटो सुद्धा कट करून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला दाताखाली येईल असा ठेवायचा नाहीये, त्यासाठी अगदी बारीक आपल्याला कांदा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी दोन आल्याचे तुकडे, तीन लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन हिरवी मिरचीचे तुकडे मी घालून घेतले. यानंतर कोथिंबीरीच्या काड्या मी घालून घेतल्या आणि आता हे ठेचून घेणार आहे. कोथिंबीरीच्या काड्यांचा वापर तुम्ही नेहमी वाटणात जर केला तर त्याची टेस्ट खूप वेगळी लागते, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी पातेलं गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये एक चमचा भरून तेल मी घालून घेतलंय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान संपूर्ण फुटू द्यायची, गरम होऊ द्यायची. संपूर्ण मोहरी फुटून त्याची कडकडीत अशी फोडणी तयार झाली की लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा घातल्यानंतर कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे, एक चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण, आलं हे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील घालायचा आहे. दोन ते तीन तडका मिरची घालायची आहे. एक चमचा काळी मिरी पूड घालायची आहे. काळी मिरी पुडीमुळे खूप छान टेस्ट येते ह्या डाळीला. एक चमचा हळद आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातली आणि यानंतर एक चमचा लाल तिखट घालून घेतले आहे आणि एक चमचा गरम मसाला मी घातला आहे.
तर काळी मिरी पूड आणि गरम मसाला आणि लाल तिखट हे घालून घातल्यामुळे टेस्ट खूप वेगळी येते. एक चमचा धणे पावडर मी यामध्ये घालून घेतले आणि हे कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा ओलं खोबरं मी घालून घेतलंय. ह्या ओल्या खोबऱ्यामुळे सुद्धा वरणाला छान टेस्ट येते. तर किसून घेतलेलं ओलं खोबरं होतं तर ते एक मोठा चमचा भरून मी घालून घेतलंय आणि संपूर्ण कांदा टोमॅटो खोबरं जी काही फोडणी आहे ती व्यवस्थित परतून घेते. त्याच फोडणीमध्ये मी दोन चमचे मीठ घालून घेतलं आहे आणि आता ही फोडणी संपूर्ण झाल्यानंतर यामध्ये आपण शिजून घेतलेली डाळ देखील घालून घेणार आहोत. तर हे बघा, फोडणीला अगदी व्यवस्थित असं तेल सुटायला लागलं की लगेचच आपण जी काही शिजून घेतलेली डाळ होती तुरीची आणि मुगाची ती घालून घ्यायची. आता ही फार घट्ट बनवायची नाही, तर त्यामुळे त्यामध्येच आता पाणी मी एक्स्ट्राचं घालून घेणार आहे, कारण हे बाटीसोबत आपल्याला खायची आहे, त्यामुळे अगदी पातळ अशी बनवून घ्यायची आहे. फार पातळ देखील नाही किंवा फार घट्ट देखील नाही, अशी मध्यम अशी आपल्याला ही डाळ बनवून घ्यायची आहे. आता यामध्येच एक चमचा कस्तुरी मेथी देखील मी घालून घेतली, यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि एक चमचा चिंचेचा कोळ मी घालून घेतला, म्हणजे चिंचेचं पाणी, आणि त्याला छान उकळ आली डाळीला की लगेचच त्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी घालून घ्यायची आणि इथे आपलं हे वरण तयार झाले. आणि इकडे देखील आपल्या ज्या काय बाटी वाफवायला ठेवल्या होत्या आपण त्या देखील एकदम व्यवस्थित शिजल्या गेल्या आहे. चाकूच्या साहाय्याने तुम्ही असे चेक करून बघू शकता. नंतर त्या थंड झाल्या की या पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे त्याला छान लेयर आल्यात. तर ह्या कट करून झाल्यानंतर लगेचच आपण गरम तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर हे संपूर्ण कट करून घ्यायचे आहे आणि फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर थंड झाल्यावर कट केल्या तर त्या अगदी मोकळ्या सुटसुटीत निघतात. तर थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग ह्या कट करायच्या आहे. तर अगदी व्यवस्थित अशा ह्या लेयर दिसतात. आणि ह्या तळताना एक काळजी घ्यायची, खूप मंद तेले तेलावरती तळायचं नाही, तर तेल आधीच गरम करायला ठेवायचं, तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि मग तेलात ह्या तळून घ्यायच्या आहे. तर गरम तेलामध्ये ह्या मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आहे आणि लगेचच त्याचा कलर चेंज झाला की लगेचच त्या काढून घ्यायच्या, कारण ऑलरेडी त्या शिजलेल्या असतात. त्या तेलामध्ये अगदी दोन मिनिटांसाठीच आपल्याला फ्राय करून घ्यायच्या असतात. तर या पद्धतीने लगेचच त्या काढून घ्यायच्या आहे. थोडासा त्याचा सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या असतात. तर मंडळी, ही लेयर्सवाली बाटी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला आणि अगदी टेस्टी आणि भन्नाट लागते. आणि दही त्यामध्ये घातलेलं असतं त्यामुळे दह्यामुळे त्याची टेस्ट अगदी वेगळी लागते. आणि आपण जे काही डाळ बनवली त्यामध्ये खोबऱ्याचा जर वापर केला तर आणखीच वेगळी चव चव येते त्या डाळीला. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा आपण भेटूयाच अशा एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.